अंडी हा अनेक लोकांसाठी आरोग्यासाठी महत्त्वाचा पदार्थ मानला जातो. मात्र अंड्यांच्या अतिसेवनामुळे शरीराला त्रास होऊ शकतो. अंड्यामध्ये प्रथिने, व्हिटॅमिन बी बारा, व्हिटॅमिन डी, खनिजे आणि चांगल्या प्रकारचे फॅट असते. यामुळे अंडी खाल्ल्याने शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात. अंड्यातील पिवळ्या भागात असलेले व्हिटॅमिन डी आणि बी बारा मेंदूच्या वाढीसाठी आणि योग्य कार्यासाठी उपयुक्त असतात. त्याचबरोबर रक्त तयार होण्यासाठी आवश्यक असलेले फॉलिक ॲसिड आणि जीवनसत्वे, व्हिटॅमिन्स देखील अंड्यांमधून मिळतात. अंडी हृदयाच्या आरोग्यासाठी चांगली असली तरी त्यांचे अतिप्रमाणात सेवन मात्र हानिकारक आहे. एका अंड्यामध्ये सुमारे दोनशे सहासष्ट मिलीग्रॅम कोलेस्टेरॉल असते. जर तुम्ही दिवसातून दोन ते तीन अंडी खाल्ली तर शरीरातील कोलेस्टेरॉलचे प्रमाण वाढू शकते. यामुळे हृदयाच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. ज्यांना हृदयाशी संबंधित आजार किंवा मधुमेह आहे, अशा लोकांनी अंडी खाण्याचे प्रमाण कमी ठेवावे असे तज्ज्ञ सांगतात. खासकरून जर अंडी तेल किंवा बटरमध्ये तळून खाल्ली तर शरीरातील हानिकारक कोलेस्टेरॉलचे प्रमाण आणखी वाढू शकते. या व्यतिरिक्त जास्त प्रमाणात प्रथिनांचे सेवन केल्यास किडनीच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. अंड्यांचे सेवन करण्याआधी त्यासंबंधीच्या समस्या समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर संतुलित आहारामध्येच अंडी खाणे योग्य असल्याचे आहारतज्ञांनी सांगितले आहे. या व्यतिरिक्त अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलवरील सविस्तर व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.